सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. आपल्या श्राव्य पुस्तकमालेमधलं पुढचं पुस्तक आपल्या भेटीसाठी घेऊन आले आहे. पुस्तकाचं नाव आहे ह्रदयस्थ आठवणीं. हे पुस्तक लिहिलेलं आहे श्रीमती वासंती वसंत पाठक यांनी. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्याविषयीच्या त्यांच्या आयुष्यातल्या काही आठवणी वासंतीताईंनी संग्रहित केलेल्या आहेत.
त्यामुळे अर्थातच या आठवणी वासंतीताईंनी लिहिलेल्या असून पुस्तक दर्पणच्या माध्यमातून त्या आपल्यासमोर आणत आहोत.
ह्रदयस्थ आठवणीं या वासंतीताई पाठकांनी लिहिलेल्या पुस्तकाचा पुढचा भाग. श्रीराम. पुण्याला गेलं की गोंदवल्याला जात असू. यांना प्रथमच गोंदवल्याला घेऊन गेले. जाताना प्रसादाला पेढे घेऊन गेलो होतो. आम्ही पूर्वी जात होतो तेव्हा समाधीला स्नान घालता येत होतं. मी म्हटलं आता सकाळी लवकर उठून आंघोळ करून समाधीची पूजा करू. पण महाराजांचे शब्द कानात आले, सगळे जशी पूजा करतात तशीच तुझी पण होईल. मला काही याचा अर्थ कळला नाही. दर्शनाला गेले तेव्हा कळलं की आता समाधीपर्यंत जाऊन पूजा करता येणार नाही. बाहेरूनच दर्शनाची सोय केली होती. आत्ता महाराजांच्या बोलण्याचा अर्थ समजला. यांना सर्व तिथली व्यवस्था आवडली. महाराजांच्या भजनात आहे ना, जो जाई एक वार तो विसरे घरदार. यांचीही पुढे अशीच गत झाली. यांची नोकरी, माझा संसार सुरू झाला. पण नाम काही महाराज सोडू देत नव्हते. मुलांच्या शाळा परीक्षा सुरू होत्या. मुलगा 8 वर्षाचा झाला. त्याच्या मुंजीविषयी चर्चा सुरू झाली. 8 मेला त्याची मुंज ठरली. तेव्हा मला एक स्वप्न पडलं. एक सतेज योगी स्वप्नात आले. भगवं वस्त्र गुंडाळलं होतं, डोक्याला भगवं वस्त्र, चौरंगावर बसलेले. मी त्यांचे पाय धुतले आणि त्यांच्या उजव्या पायाच्या अंगठ्याचं तीर्थ घेतलं. त्यांनी मला विचारलं, मग काय येणार का? मी म्हटलं, नाही, माझं अजून इथलं कार्य व्हायचंय. ते म्हणाले, कार्य म्हणजे मुंजच ना? नाही हो, मुलं अजून लहान आहेत. मग पुढे ते गुप्त झाले. मुलाची मुंज झाली. आई खूप आजारी होती, ती येऊ शकली नाही. तिला पुढे देवाज्ञा झाली. आईचं सगळं आटपलं. माझी सातारची बहीण होती, तिचं युट्रसचं ऑपरेशन झालं. ते सक्सेसफुल झालं नाही. त्यामुळे ती आई गेल्याबरोबर बरोबर 1 महिन्याने गेली. तब्येत चांगली होती. दुसऱ्या दिवशी तिला घरी सोडणार होते, पण ती अचानकपणे गेली. हा पाठोपाठ दुसरा धक्का बसला.
त्याच्यानंतर माझी डोंबिवलीला एक बहीण होती, तिचा एकुलता एक मुलगा होता. हुशार, दिसायला चांगला, BScला होता. तो सगळ्या विषयात पास झाला, पण प्रॅक्टिकलमध्ये नापास झाला. खरं म्हणजे प्रोफेसर लोकांच्या आपापसातल्या भांडणामुळे त्याला नापास केलं. तो अत्यंत अपसेट झाला होता. महाराजांचा फोटो समोर ठेवून घरातल्या घरात गळफास लावून तो मृत्यूला सामोरा गेला. सगळ्यांना मोठा धक्का बसला. घरात 3 जणांचे मृत्यू 3 महिन्यात घडले. सगळ्यांना भीती वाटली. असं वाटलं की हे मृत्यूतांडव कधीपर्यंत चालणार, असा सगळ्यांना शॉक बसला. मला खूप धक्का बसला. त्याचा माझा जास्त संबंध होता. प्रत्येक गोष्ट करायला तो पुढे असायचा. काही दिवस गेल्यावर तो रोज माझ्या स्वप्नात येऊ लागला. पुढे एक दिवस त्याने मोठी जपमाळ हाताच्या ओंजळीत मावेल अशी येऊन टेबलावर ठेवली. मला काही समजेना त्याने एवढी मोठी माळ मला का दिली. मी बऱ्याच जणांना याबद्दल विचारलं. शेवटी घैसास काकांना विचारलं. त्यांनी सांगितलं, त्यांनी आत्महत्येचं कृत्य केल्यामुळे त्याला कुठेच गती मिळत नाही आणि तो तुम्हाला सांगायला आलाय की माझ्यासाठी तू जप कर. या उत्तराने माझं समाधान झालं. मी गोंदवल्याहून ती मोठी माळ महाराजांच्या समाधीला लावून आणली आणि जपाचा सपाटा लावला. रात्री सगळे झोपल्यावर 1:30-2ला उठून जप करायचे. थोडा वेळही जपासाठी विसर पडला तरी जप मनातल्या मनात करू लागले. मनातल्या मनात जप एवढा होत नसे. मग मी अभ्यास केला की आपल्या जपात व्यत्यय कधी येतो, तर कुणी बोलायला लागलं की जप खुंटतो हे लक्षात आलं. मग दार उघडता उघडता जप करायचा हे धोरण ठेवलं. जेव्हा कुणी नसे तेव्हा जप छान होई. मी बाबा बेलसरे यांच्या पुस्तकात वाचलं होतं की काही मृत आत्मे महाराज त्यांच्याजवळ ठेवतात आणि त्यांना काही कार्य करून घ्यायचं असल्यास त्या आत्म्यांकडून करून घेतात. त्यामुळे मला जपाची गोडी लागली असावी. माझा इतका जप झाला की तो मला सहन होईना. नाम इतकं खोल गेलं की सगळे गप्पा मारत असताना माझा जप मध्येच सुरू होई. मुलं म्हणायची, आई गुणगुणू नकोस. सगळ्यांनाच याचं कोडं पडायचं. पण माझा प्रयत्न असायचा की जप अखंड व्हावा. त्यामुळे झालं असं की जप माझा इतका झाला की तो आत साठला न जाता बाहेर उतू जाऊ लागला. चार चौघात माझी शोभा व्हायला लागली. या काय गुणगुणतात असं म्हणायला लागले. सगळ्या साधू संतांचा अभ्यास केल्यावर असं लक्षात आलं की आपल्याला काही त्रास जास्त नाहीये. महाराज काय म्हणतात, जिथे आपला जास्त अपमान होतो तिथे आपण जपाचा अभ्यास करावा, तीच जागा चांगली असते. पूज्य मोरारी बापू म्हणतात, आपल्याला बाहेरचे लोक मानत असतील, नमस्कार वगैरे करून जात असतील तर शेजारी म्हणतील, याचं आम्हाला सगळं माहिती आहे, सगळं थोतांड आहे. जो आपल्या जवळचा असतो तोच आपला पतंग काटतो. मी मोरारी बापू यांचं गुजरातीतील प्रवचनांचं पुस्तक आहे, त्याचं मराठीत भाषांतर केलं आहे आणि ते प्रकाशित सुद्धा केलं आहे.
हे पुस्तक तुलसी रामायणावरती आधारित आहे. एक दिवशी मी घैसास काकांकडे गेले होते. त्यांच्याकडे आमच्या या पुस्तकाविषयी गप्पा चालल्या होत्या. तिथे पाठक प्रकाशनचे अरुण पाठक आले होते. त्यांनी एकदम मला विचारलं, तुम्ही आम्हाला रामविजय कथासार लिहून द्याल का? मी म्हटलं, घैसास काकांनी काही मदत केली तर देईन. काकाही तयार झाले. दुसऱ्या दिवशी रामविजयाची श्रीधर स्वामींनी लिहिलेली पोथी आणून दिली. मी रोज थोडं थोडं लिहून द्यायची आणि मग घैसास काका 4-5 दिवसांचं लिहून झालं की गिरगावात पाठकांकडे देत असत. 1993 साली रामविजय कथासार लिहून झालं आणि ते प्रकाशित झालं. मला लेखिकेचा मान त्यांनी मिळवून दिला. 1993 साली हे RBIमधून निवृत्त झाले. तोवर मुलांनी आपल्या पसंतीने लग्न ठरवलं होतं. त्यामुळे 2 दिवसाच्या अंतराने दोन्ही मुलांची लग्न केली. महाराजांच्या कृपेने लग्न व्यवस्थित पार पडली. दोन्ही कार्य छान पार पडली. आम्ही संसारातून पूर्ण मोकळे झालो. हे म्हणायचे, महाराजांनी मला एवढ्या लवकर सगळ्यातून मुक्त केलंय, त्यामुळे गोंदवले इथे मला सेवा करायला मिळाली तर छान होईल. गोंदवल्याला यांना सेवेची परवानगी मिळाली. त्यांनी सेवेसाठी जाण्याची तयारी केली, बघू कसं वाटतंय असं म्हणून. पण तिथे गेले तर ते रमूनच गेले. जो जाई एक वार तो विसरे घरदार अशी यांची स्तुती झाली. यांना प्रथम दवाखान्यात काम दिलं. डॉक्टर बावडेकर स्वतः तिथे येऊन सेवा करत होते. यांना दवाखान्यात औषधं, गोळ्या या सगळ्यांचा माल किती आहे, काय मागवायचा अशी ॲडमिन व्यवस्थापकाची नोकरी दिली. हे म्हणायचे, मी कधी दवाखान्यात काम केलं नाही, नोकरी RBIमध्ये केली आणि महाराजांनी इथे ही नोकरी करायला सांगितली. महाराज म्हणतात ना, मी कोणाला स्वस्थ बसू देणार नाही, मी काडी कडून सुद्धा काम करून घेईन. गोंदवल्यात एक बीडी देशपांडे सेवेला राहायला होते. खूप सेवा करत. ते महाराजांना म्हणत, तुम्ही काडीकडून काम करवून घेता तर या बिडीकडून पण काम करवून घेत जा. पुढे पुढे यांचं काम इतकं चोख होई की तक्रार करायला काही जागा नव्हती. तुम्ही कोणी इंजिनियर असा, डॉक्टर असा किंवा खूप शिकलेले असा, तिथे कोणतं काम करायला लागेल काही सांगता येत नाही. इंजिनियर असाल तर लगेच काही कॉन्ट्रॅक्टर म्हणून घेणार नाही. एक पाठक इंजिनियर होते नाशिकचे. घरातल्या काही अडचणींमुळे गोंदवल्याला सेवेला आले होते. त्यांना सेवा दिली मंडपात साफसूफ करण्याची. ट्रस्टींच्या तोंडून महाराजच बोलत असतात. त्यांची ही सेवा महाराजांना रुजू झाली. घरचा प्रॉब्लेम सुटला आणि ते आनंदाने परत घरी गेले. सगळी कामं अशी तिथे करावी लागतात खरी, पण हे तिथे रमून गेले. चांगल्या चांगल्या लोकांशी यांच्या गाठी पडल्या. डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष यांच्याशी भेटी झाल्या. त्यांच्याकडून महाराजांच्या गोष्टी निघत. जेव्हा खूप गर्दी असे तेव्हा ऑफिसमध्ये बोलवत. तिथे पावत्या करणं, देणगी घेणं अशी कामं वाढली की ऑफिसमध्ये बोलवत. असं करता करता शेवटी बापू काकांनी सांगितलं, ऑफिसमध्येच आता थांबवत जा.
आमची सुनबाई सगळ्यामध्ये तयार झाली तशी मी पण बरीचशी मोकळी झाले. माझंही गोंदवल्याला जाणं वाढलं. बरेच वेळा मला गोंदवल्याला जायला मिळू लागलं. आता आम्ही दोघंही सेवेला लागलो. घरी गौरी गणपती नवरात्र असं असलं की यायचो. गोंदवल्यात सेवा करायला मजा येत असे. हसत हसत न दम लागता कामं होतात तिथे. माझ्या आवडीच्या ठिकाणी जायला मिळाल्यामुळे मला खूप आनंद झाला. कामं करणाऱ्यांची खरी मजा असते. सगळे कार्यक्रम घंटेच्या प्रमाणे होतात. प्रत्येक कार्यक्रम सुरू होण्याआधी घंटा होते, मग ती कामं सुरू होतात. मध्यंतरी नातवंडांच्या जन्मामुळे पुन्हा माझं गोंदवल्याला जाण्याचं प्रमाण थोडं कमी झालं. हे कारणापुरते घरी येत. महाराज म्हणतात, जात्याची दोन्ही तळी एकदम फिरत नाहीत, एक स्थिर असतं, दुसरं फिरत असतं, तेव्हा त्यातून पीठ बाहेर पडतं. तसं माझी तळी स्थिर झाली, पण नाम घ्यायचं सुरू होतं. हे आता ऑफिसमध्ये काम करू लागले, तिथे पण रमले. प्रत्येकाची चौकशी करत, कुणी देणगी दिली की विचारत, त्याची चौकशी करत, तो मनुष्य पण सगळं व्यवस्थित सांगत असे. त्यातून मग इथे कसे काय येऊ लागलो आपण, महाराजांचा काय अनुभव आला, असं अनुभवाचं पुस्तक तयार झालं. गोंदवल्याच्या परिसरात हे पुस्तक छापून झालं. यांनी 1994 ते 98 पर्यंत गोंदवल्याला राहून सेवा केली. 99 साली यांना कॅन्सर झाला. पोटात गाठ आली. परत डोंबिवलीत आलो. लोक भेटायला येऊ लागले. हे म्हणत, यापूर्वी कधी काही दुखणं आलं नाही आणि हे आलंय ते महाराजांच्या इच्छेनेच आलंय, ते सहन करायलाच पाहिजे. डॉक्टर बावडेकर यांनी खूप मदत केली. त्यांनी आम्हाला सांगितलं की इतर कुठे यांना नेऊ नका, आमच्याकडेच घेऊन या. त्यांनी खूप छान ट्रीटमेंट दिली. परंतु महाराजांचं बोलावणं आलं आणि 26 ऑक्टोबर 2002 साली यांना देवाज्ञा झाली. या दरम्यानचे माझे गोंदवल्यातले अनुभव सांगते. 1998चा उत्सव चालू होता. एक मोठा हुप्प्या वानर आला. मंदिरात सगळीकडे गोंदवल्याच्या परिसरात सहजपणे फिरत होता. खूप मोठा होता, पण कुणाला काही करत नव्हता. कितीही गर्दी असली तरी सगळ्यांच्या मध्ये येऊन बसत असे. पंक्तीत यजमान फिरावा तसं ते फिरायचा. कुणाचं ताट पत्रावळ कधीही त्यांनी ओढली नाही, काही नुकसान करत नव्हता. भाजी चिरायला बसलं असलं की कुठून तरी येऊन बटाट्याच्या पोत्यावर बसे, त्यातला फक्त एक बटाटा घेऊन जाई. गुलालाच्या दिवशी एवढ्या गर्दीत कुठून तरी आला आणि मध्ये येऊन बसला. बाबा बेलसऱ्यांचं प्रवचन चालू होतं. वानरही तिथे बसला होता. पालखी निघाली की पालखीच्या पुढे तो पळायचा. ब्रह्मानंद महाराज उत्सवात हजर होत असत, ते या वानराच्या रूपात आल्याची पावती सगळ्यांना मिळाली. तसेच ब्रह्मचैतन्य महाराज पण येतात, सगळं नीट चाललंय की नाही ते पाहतात.
एकदा खेडवळ माणसाच्या रूपात आले. अंगात सदरा, खांद्यावर घोंगडी, हातात काठी, थिगळ लावलेलं धोतर, पायात जाड वाहणा. जेवणाची तयारी सुरू होती. त्यांनी एकाला विचारलं, आम्हाला जेवायला मिळेल का? कार्यकर्ता म्हणाले, हो हो, बसा इथे. तेव्हा तो खेडूत म्हणाला, माझी बायको आंधळी आहे, तिला घेऊन येतो. नंतर कार्यकर्त्याच्या लक्षात आल्यावर खूप शोधाशोध केली, पण तो खेडूत परत काही दिसला नाही. ते महाराज होते. उत्सवात एकदा एक ट्रकभर हरभरा डाळ आली. कुणी दिली, कुठे दिली याचा काही पत्ता नाही. पण देणाऱ्यांनी सांगितलं की हा ट्रक गोंदवल्याला घेऊन जा आणि सांगितलं बुंदीचे लाडू सगळ्यांना द्या. ब्रह्मानंद महाराज अजून इथे हजर असतात. ब्रह्मानंदांची कोठी कधीही रिकामी होत नाही. बाबा बेलसरे हे 1998 साली खूप आजारी होते. काही दिवस त्यांना व्हीलचेअरवर बसून प्रवचनाच्या ठिकाणी आणत, पण तेही त्यांना सहन होत नव्हतं. शेवटी खोलीतून प्रवचन करण्याची व्यवस्था केली. उत्सव झाल्यावर बाबा निघाले तेव्हा त्यांच्या मोटारीच्या टपावर एक मोठं वानर होतं आणि त्यांना वेशी बाहेर सोडून परत आला. बाबांचा तो शेवटचाच उत्सव ठरला. 4 जानेवारी 1998 रोजी बाबा बेलसऱ्यांना देवाज्ञा झाली. मी लहानपणीच महाराजांचं चरित्र वाचलं होतं. त्यामध्ये असं आहे की महाराजांच्या शरीराला कान लावला की रामनामाचा जप ऐकू येईल. तसं लहानपणी मला वाटायचं आपणही खूप जप केला की तसंच होईल. तेव्हापासून मला नामाची गोडी लागली. रस्त्याने चालताना मी निश्चय करायची की हा रस्ता संपेपर्यंत नाम घ्यायचं. पण जसं जसं चरित्र वाचत गेले तसं तसं मोठी झाल्यावर कळलं की आपण जे नाम घेतो ते कमी पडतं. महाराजांची आणि आपली काही बरोबरी होणार नाही. आता नामस्मरणाचा अभ्यास चालू आहे, पण लहानपणीच त्याला खतपाणी मिळालं होतं. म्हणजे मी 8-10 वर्षांची असेन. बाबासाहेब बेलसरे यांचं महाराजांच्या गोष्टीबद्दल प्रवचन आमच्या घरी झालं होतं. त्यांनी तेव्हा सांगितलं की देवाला प्रार्थना करताना अशी प्रार्थना करावी, देवा मी तुझा आहे, मला चांगली बुद्धी दे, मला कुणाचं कधीही वाईट करण्याची बुद्धी देऊ नकोस. मारुतीला सांगायचं, जय देवा मारुती राया, माझ्यावर कितीही संकटं आली तरी तेवढी सहन करण्याची ताकद दे. संकटच नको असं कधीही म्हणू नये. गणपतीला प्रार्थना करताना म्हणावं, मी तुझा आहे, म्हणजे मी कुणा मोठ्याचा आहे असं आपण लक्षात ठेवावं. तू माझा आहेस असं म्हटलं की आपण त्याच्यापुढे रडायला मोकळे होतो. पण आपण कोणाचं तरी आहोत म्हटल्यावरती पुष्कळ फरक पडतो. या दोन गोष्टी माझ्या छान लक्षात राहिल्या. आपण देवाला खालच्या पायरीवर आणू नये. तू माझा आहे असं म्हटलं की आपण त्याला आपल्या बरोबरीचा मानतो असं करू नये. असं लहानपणापासून खतपाणी मिळत गेलं. श्रीराम.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.